रंगराव माने चॅरिटेबल ट्रस्ट संचलित ब्रिलीयंट इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेमध्ये विज्ञान व बहुविध कौशल्य या संबंधित प्रदर्शन आयोजित करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष मोहन माने यांनी प्रदर्शनाचे उद्घाटन केले. या प्रसंगी ते म्हणाले की आजचा विद्यार्थी हा उपक्रमशील असावा, त्याचप्रमाणे जीवनामध्ये विज्ञान दृष्टीकोन जोपासणारा असावा. या दोन्ही गोष्टी ब्रिलीयंट इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांमध्ये असल्याचे या प्रदर्शनामध्ये दिसून येते. यावेळी विद्यार्थ्यांनी जीवनाशी निगडीत जे विज्ञान आहे त्यावर आधारित प्रोजेक्ट या प्रदर्शनासाठी तयार केले होते. इलेक्ट्रॉनिक, इलेक्ट्रिसिटी, शेती, जीवशास्त्र, बौद्धिकशास्त्र, रसायनशास्त्र, अंतराळशी निगडीत प्रोजेक्ट, प्रात्यक्षिक प्रोजेक्ट विद्यार्थ्यांनी करून दाखवले. या सर्वांचे कौतुक मोहन माने यांनी केले. संस्थेच्या संचालिका स्वाती माने म्हणाल्या की भविष्यात अशा उपक्रमातून शाळेचा विद्यार्थी इस्रो सारख्या संस्थेत कार्यरत असेल. विद्यार्थ्यांच्या कल्पक बुद्धीचे कौतुक केले व यापुढे ही शाळा प्रत्येक क्षेत्रात ज्ञान देण्यासाठी तत्पर राहील व शाळेचा व विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील राहील असे मत व्यक्त केले. विज्ञान प्रदर्शनासाठी सुपरवायझर सौ शैनाज शेख, ज्योती बरगाले, इतर शिक्षकांनी आयोजन केले. शाळेचे प्राचार्य प्रा पी एस काकडे यांनी मार्गदर्शन केले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.